नमस्कार, मी स्मिता, स्मिता क्रिएशनमध्ये आपलं स्वागत करते. आज आपण शिकणार आहे अंगठी, अंगठीची डिझाईन. यातही बऱ्याच अंगठीचे डिझाईन आहेत, मी शिकवणार आहे तुम्हाला. आज आपण ही अंगठी शिकणार आहे. तर अंगठीसाठी लागणारं साहित्य आपण बघून घेऊ. तर हे हे पांढरे मणी लागणार आहेत, हे पांढरे मणी लागणार आहे, हे लाल मणी लागणार आहे आणि हा वायर जो दो धागा आपण नायलॉनचा धागा वापरतोय नेहमी तोच वापरायचा आहे. ही सुई. तर आपण आता सुरुवात करूया. हे बघा, सुरुवातीला आपल्याला सहा मणी ओवायचे आहेत. सहा मण्यांचं डिझाईन करायचं हे. सहाही मणींमधून हे काढायचं आहे आपल्याला. हे बघा, हे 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 आता आपल्याला पॅक केलं आहे. आता आपल्याला पाच पाच मणी ओवायचे आहेत. हे बघा, हे बघा, असे हे करायचे आहे आपल्याला. ही अशी सहा मण्यांची डिझाईन होणार तयार. तर आपल्या बोटाचं माप घेऊन ही पट्टी आपल्याला तयार करायची आहे.
हे बघा, आता हे पुढचे हे दोन मणी घ्यायचे आपल्याला. हे बघा, हे दोन मणी घेतले की पुन्हा हा एक मणी घ्यायचा, पुन्हा आपल्याला पाच मणी ओवायचे. हे असं ओढून घ्यायचं, तेव्हा आपली डिझाईन टाईट होईल, नाही तर मग ढिल्ली दिस व्यवस्थित दिसणार नाही. हे बघा, आता हे असे रे ना, इकडे याच्या पाठीमागे असं व्यवस्थित करायचं आहे, तेव्हाच आपल्याला डिझाईन ते व्यवस्थित होणार. हे बघा, आता हे हे पुढचे दोन इकडनं हे वायर घेतल्यानंतर हे बघा, ठीक आहे, ओके. अशा प्रकारे पट्टी तयार होणार. आपल्या हाताचं बोटाचं माप घेत राहायचं. शेवटच्या ह्याला कसं जोडायचं मी सांगते तुम्हाला. मी माझ्या बोटाच्या मापाने हे केलेलं आहे. तर मला हे आता पाच सर्कल मी केलेले आहेत. तर आपला एक अजून सहावा होणार आहे. तर सहावा कसा आहे, तुम्ही तुमच्या बोटांच्या सहाय्याने करायचं आहे. तर हे बघा, मला माझ्या मापाचं केलेलं आहे. मी आता हे जोडणार आहे, ते दाखवते मी तुम्हाला. हे बघा, हे दोन मणी टाकले, त्यानंतर हा मणी घ्यायचा आहे आपल्याला इकडचा. हे बघा, हा मणी घेतल्यानंतर ही अशी डिझाईन येईल. परत आपल्याला याच्यात दोन मणी ओवायचे आहेत. हे बघा, हे दोन मणी ओवल्यानंतर हा हा मणी घ्यायचा आहे परत. हा मणी घेतल्यानंतर तेव्हा ती सहाची डिझाईन तयार होणार. ही बघा, रिंग तयार झाली. ही माझ्या मापाची आहे, तुम्ही तुमच्या बोटाच्या मापाची करायची.
हे टाईट होण्यासाठी मी दोन तीन याच्यातून काढून घेतले. ठीक आहे. हां, आता आपण याच डिझाईनला आता असे हे जे हे बघा, इथून सुई काढली मी या मण्यातनं. आता मला याच्यात रंगीत मणी टाकायचे आहेत. हे बघा, मी रंगीत मणी टाकणार आहे तिथे. हा रंगीत मणी टाकला की परत याच बाजूनी आपल्याला अशी सुई हे करायची आहे, कारण इकडनं जर टाकली तर तो मणी वाकडा जाईल, तिकडे जाईल, त्यामुळे आपल्याला मध्यभागी आला पाहिजे तो, म्हणून आपल्याला असा हे करायचा आहे. हे बघा, हा असा असा क्रॉस घ्यायचा आहे आपल्याला, असा असा क्रॉस असा येईल मणी मध्यभागी. हे बघा, झाले. ही अंगठी बरोबर आपल्याला होऊन जाते. हे बघा, आता अंगठी तयार झालेली आहे. आता आपल्याला इथे पॅक करायचं आहे, तर ते आपण पॅक करणार आहे. पुढचा मणी असं हे घेऊन घ्यायचं आणि त्याच्यातून आपल्याला हे इथे पॅक करून द्यायचं. हे बघा, ठीक आहे, पॅक झालं आहे. ओके, आपल्याला हे अगरबत्तीनी थोडे जाळून टाकायचे, जे हे पॅक होऊन जातात आणि ते येऊन जातात. हे बघा, अंगठी तयार झाली. ही बघा, दोन अंगठ्या तयार झाल्यात. हां, आता तुम्ही ही अंगठी शिकले. आता ही पुढच्या व्हिडिओत ही अंगठी शिकवणार आहे मी तुम्हाला. ही बघा, ही अशी अंगठी आहे. पुढच्या व्हिडिओत मी शिकवणार आहे. तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.